Pandurang Pandurang. डोळ्यावर चढली धुंदी आणि चाललेत पधनिसाच्या दर्शनाला. ढोंगी लबाडले खाचे. उगी उगी रडू नको, हं, रडू नको. मी नेऊन देतो तुझी विठ्ठलाला वानगी.
खरंच?
खरं म्हणजे हा चाललोच बघ.
मालकासनी सांगावं बी सांग, त्यासनी घेऊनच ये तुझ्या संग.
हो हो, घेऊनच येतो.
मी वाट बघते. हा काशीबा, काय काय सांगशील?
सांगेन की येऊन जा बिगी बिगी. हा.